नमस्कार, मी नागेश शरणागत आजचा विषय घेऊन आलो आहे, परमात्मा एकवाले एकाच भगवंताला का मानतात आणि एका एकच भगवंताला मानण्याचा काय फायदा होतो यावर आज मी विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करेन. तत्पूर्वी ज्या कोणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावं, कारण की येणारे जो व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सर्वात आधी दिसो. मी पूर्वी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, माझा भजन जागरण ऑर्केस्ट्राचा काम आहे. मी स्वतः भजन लिहितो आणि यावर या चॅनलवर सुद्धा अपलोड करत असतो. आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुम्हाला कसा विचार वाटला तो व्यक्त करा आणि तुमच्या मनात जर एखादा विषय असेल, एखादी शंका कुशंका असेल तर तिला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा. मी त्याला त्यामध्ये समाधान करण्याचा प्रयत्न करेन. तर चला वळूया आपल्या विषयाकडे. परमात्मा एकवाले एका भगवंताला का मानतात आणि एका भगवंताला मानण्याचा फायदा काय आहे? तर मित्रांनो, सेवक बांधवांनो, एखाद्या ठिकाणी आपण दहा मित्र बसलो आहोत आणि अचानक वाव दोन वाव किंवा शंभर मीटरवर पन्नास मीटरवर एखादा किंवा पन्नास फुटावर एखादा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाला आणि त्याला लागला आहे, रक्त वाहत आहे, त्याच्या त्याच्या रक्त वाहत आहे. अचानक त्यांनी आवाज मारला, धावा का धावा का जर आवाज मारला तर आपल्याला असं वाटते त्या ठिकाणी दहा बस दहा मित्र बसलेला आहोत, त्यांना आपल्याला असं वाटतोय की हा मित्र धावेल, तो मित्र धावेल, तो मित्र धावेल, तो मित्र धावेल, तो मित्र धावेल आणि त्या मित्राला वाटते हा मित्र धावेल आणि याला वाटते की ते जो बाजूला आहेत ते बाजूला आहेत ते धावतील. असं करता करता त्याच्या रक्त खूपच चाली जातो आणि त्यावेळेस कुणीही त्याच्या मदतीला जात नाही. एकामेकाची वाट पाहत असतात की हा जाईल, तो जाईल, तो जाईल. आणि त्याच व्यक्तीने जर एखादा नाव घेऊन आवाज मारला, गुणवंत भाऊ धाव का, तर तो गुणवंत भाऊला जरी आवाज गेला नसेल तर त्याच्या बाजूला जे दहा मित्र बसले आहेत ते दहा मित्र म्हणतील, अरे गुणवंत तुझ्या कुणीतरी पडला आहे, चल धाव की लवकर. किंवा ते काय म्हणतील, गुणवंत तुझा कुणीतरी पडलेला आहे, तू धाव लवकर त्या मदतीला. आणि तो गुणवंत उठून धावत जाईल. त्या दहाला आवाज नाही जाईल तर बाजूवाला तरी आवाज सांगेल, अरे गुणवंता तुझा कोणी मित्राला लागला आणि तू जाईल आणि वेळेवर त्याचा उपचार होईल. तसंच आपलं आहे. आपण हिंदू धर्माचे लोक तेहतीस कोटी देवी देवतेचे पूजन करतो आणि विशेषतः आपल्या हिंदू धर्मामध्ये एक आहे, मी पण हिंदू धर्माचा होतो आणि मार्गात येण्याआधी मी सुद्धा तेहतीस कोटी देवी देवताचं पूजन केलं. मला तेहतीस कोटी देवी देवताचे नाव जर आज विचारलं तर मी तेहतीस कोटी देवी देवताचं नाव सांगू शकत नाही. एक लाख देवांचं नाव मी नाव सांगू शकत नाही, पण तेहतीस कोटी की छत्तीस कोटी देव आहेत, त्यांचे नाव अनेक आहेत, नाव कितीतरी प्रकारचे नाव आहेत.
आपण त्यांचे नाव लिहायला गेलो तर लिहू शकत नाही आणि सांगायला गेलो तर सांगू शकत नाही, इतके आपले देव आहेत. पण आपल्या हिंदू संस्कृतीनुसार वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आहेत. त्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपले दर आठ दिवसांनी भगवंत बदलतात. गुरुपौर्णिमेपासून जर आपण लावलो तर आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी, चार दिवसात, सहा दिवसात असे भगवंत आपले बदलत असतात. आणि आपण पूजापाठात, देवाधर्माच्या पूजापाठात काही कमतरता करत नाही. आपण इकडून मागून तिकडून मागून आपण त्या देवाधर्माचा करतो आणि करावाच लागतो, कारण की आपण त्या परमेश्वराला, त्या भगवंताची भक्ती करायला आपण कुठेही मागं पडत नाही. खरं आहे. पण काय होतो, आपली प्रकृती खराब होते आणि आपली प्रकृती खराब झाली की आपण या देवाला आठ दिवस या देवाला आवाज मारतो, आठ दिवस त्या देवाला आवाज मारतो, आठ दिवस त्या देवाला आवाज मारतो. तासा तासाने आपलं भगवंताचं नाव बदलते, थोड्या थोड्या वेळाने भगवंताचं नाव बदलते. तर त्यांना असा वाटतोय, थोड्या वेळ वाटतोय शंकर धावेल, शंकरला वाटतोय, विष्णू धावेल, विष्णूला धावतोय, ब्रह्मा धावेल, ब्रह्माला वाटतोय, गणेश धावेल, गणेशजीला वाटतोय, हनुमान धावेल, हनुमानजीला धाव लागतोय, रामजी धावेल, असे अनेक देव कोणी ना कोणी, दुर्गादेवी धावेल तर पार्वतीजी धावेल तर हे धावेल ते धावेल, असं करता करता त्याच्या मदतीला कोणी जात नाही. आणि सरते शेवटी त्याचा एकतर नुकसान होईल, रुपया पैशाने बर्बाद होतो आणि त्याचा जीवसुद्धा जातो. आता कधी कधी होतोय की एखादा माणूस अनेक देवांना आवाज मारून थकतोय आणि सरते शेवटी परमात्मा एकचा मार्ग पकडतोय. आणि परमात्मा एकचा मार्ग पकडला, ज्या दिवशी तो मार्गदर्शक साहेबाकडे गेला की त्याला एकच जाप सांगतोय, तू सुखात राहा की दुखात राहा, तुला एकच आवाज मारावा लागेल, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी. एकच नावाचा जाप करतो तो. घरी आल्यावर आपल्या घरी ज्योत लावतो, सत्यमर्यादा प्रेमाची ज्योत पेटवितो, का तेलाचा दिवा, कापूर, अगरबत्ती लावतो आणि त्या परमेश्वराला, एकाच परमेश्वराला विनंती करतो दररोज सकाळीच उठून, आणि त्याचे दुःख दूर होतात. कारण की त्याही वेळेस म्हणतात सर्व तेहतीस कोटी देवी देवता काय म्हणतात त्यावेळेस की हे बजरंगबली, हे हनुमानजी, तुझा बाबा हनुमानजी नावाचा, बजरंगबलीचे म्हणजे हनुमानजीचे नाव अनेक आहेत, पण आपल्याला बाबांनी नाव दिलं आहे बाबा हनुमानजी. आपण बाबा हनुमानजी नावाने हाक मारतो, बाबा बा बा बापापेक्षा डबल जिम्मेदारी असलेला बाबा, आणि तो तुला बापापेक्षाही तुला मानतो आणि तुला जाणतो, तुला आवाज देत आहे बाबा म्हणून आणि आवाज देत आहे हनुमानजी. तेहतीस कोटी देवी देवता म्हणतात हनुमानजी जा, त्याची मदत कर. आणि परमात्मा एक मार्गामध्ये याचाच फायदा होतो की आपण एकाच भगवंताचा नाव घेतो, एकाच भगवंताला आवाज मारतो आणि तेहतीस कोटी देवी देवता म्हणतात जा, त्याच्या मदतीला जा, त्याची मदत कर.
आणि हाच एक फायदा आहे की आपण एकाला जर आवाज मारला तर त्या एकाला काहीही करून धावावा लागतो. आणि म्हणून एकाचा बनून राहा, दहाचा बनून काही फायदा नाही. एक तो किसी का बन जाओ, नहीं तो किसी को अपना बना लो. ज्या माणसाने एक तर कुणाचा बनला आणि कुणाला जर आपला बनवलं त्या माणसाला जीवनात कधी कधी अडीअडचण येणार नाही. आणि त्याचा आलेल्या प्रत्येक संकटाला तो एक तर बनला असेल तो येईल किंवा बनवला असेल तो येईल, लेकिन त्याच्या मदतीला धावेल. म्हणून आपण एकाचा जाप करतो आणि एकाचा जाप केल्याचा हाच फायदा आहे की सर्वही म्हणतात तो तुझा कट्टर आहे, तो तुझा कट्टर मित्र आहे, कट्टर भक्त आहे, कट्टर सेवक आहे, तो तुझा कट्टर आहे. तुला काही पण करून कसं पण करून त्याला त्याची मदत करा करावा लागेल. हाच एक फायदा आहे. म्हणून आपण परमात्मा एकवाले एकच भगवंताला मानतात आणि एकच भगवंताला जाणतात, त्या भगवंताला जाणतात, मानत नाही, जाणतात. आणि म्हणून ते एकाच एकाचाच नाव घेतात आणि एकाचाच नाव घेतात. म्हणून परमात्मा एक सेवकांचं दुःख हे परिपूर्ण वेळोवेळी दूर होत असतात आणि त्याच्या प्रत्येक संकटाची मदत त्याला तो एकच भगवंत त्याला नेहमी मदत करत असतो. म्हणून परमात्मा एकवाले हे एकच भगवंताला मानतात. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आवडला असेल कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि जो काही विषय असेल तो विषय तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा, त्याच्यावर आपण विचार देण्याचा प्रयत्न.